नमस्कार मित्र, आपल्या भारत देशामध्ये 140 कोटी इतकी मोठी लोकसंख्या आहे आणि अशा लोकसंख्येमध्ये अनेकांना अवयवांची गरज असते. आणि आपल्या देशात किती अवयव प्रत्यारोपण होत असतील? फक्त 18,500 अवयव प्रत्यारोपण आपल्या देशात होतं. गरजा काय आहेत दरवर्षीच्या, त्याचाही आपण विचार करू आणि मग आपल्या लक्षात येईल की आपण एक समाज म्हणून किती आपला मोठा हा पराजय आहे. आपल्या देशामध्ये दरवर्षी 1,75,000 मूत्रपिंडांची आवश्यकता असते. 50,000 यकृत म्हणजे लिव्हरची गरज असते आपल्या देशामध्ये लोकांना. हृदय साधारण 50,000, आपण एवढे निर्हृदय झालेलो आहोत, तर 50,000 हृदयांची आपल्या देशामध्ये लोकांना आवश्यकता असते. आपण नाही पुरी करू शकत. आणि ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो, पॅनक्रियास, त्याची साधारण दरवर्षी 2050 स्वादुपिंडांची गरज असते. याशिवाय डोळ्यातील बाहुलीचा जो पारदर्शक पडदा असतो, ज्याला आपण कॉर्निया म्हणतो, त्या कॉर्नियाची गरज साधारण दरवर्षी 1 लाख इतकी असते. या सगळ्या गरजांच्या पार्श्वभूमीवरती फक्त आणि फक्त 18,500 अवयवांचं प्रत्यारोपण होतं. आहे की नाही विरोधाभास? आणि आहे की नाही हे आपल्या संपूर्ण समाजाची एक हा समाजाचा एक सामूहिक पराभव किंवा सामूहिक अपयश? तर या गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे. मी स्वतः रक्तदान अनेकदा केलेलं आहे. मरणोत्तर अवयवदान आणि देहदान त्याची पण मी घोषणा आणि प्रत्यक्षात लेखी स्वरूपात दिलेलं आहे. आपल्यापैकी किती जणांनी हे केलेलं आहे? यावर्षीचा आमचा चांगुलपणाच्या चळवळीचा जो दिवाळी अंक आहे तो आम्ही प्रत्यारोपणाला, अवयवदानाला, मग त्यात देहदान आलं, अवयवदान आलं आणि रक्तदान आलं. ही फक्त खरं तर पुण्यकर्म आहेत. आपण जगत असताना इतरांना जीवनदान देऊ शकतो, मेल्यानंतरही देऊ शकतो. याच्यासारखी समाधानाची भावना मला वाटत नाही आयुष्यामध्ये व्यक्तीला कुठली दुसरी लाभत असेल. तर जरूर आमचा दिवाळी अंक वाचा आणि अजून सजग व्हा या बाबतीमध्ये. स्वतःचं प्रबोधन करा, इतरांचं प्रबोधन करा आणि चांगुलपणाच्या चळवळीचा रक्तदान, अवयवदान आणि देहदान यावरती प्रकाश झोत टाकणारा आमचा अंक हा जरूर घ्या, तुम्ही वाचा, इतरांना वाचायला सांगा आणि एक सामाजिक कर्तव्य आहे आपलं असं समजून या अवयवदान चळवळीमध्ये सहभागी व्हा, रक्तदान चळवळीमध्ये सहभागी व्हा, मरणोत्तर देहदानावरती देहदानाच्या चळवळीमध्ये आपण सामील व्हा. नमस्कार.